नाव सांगतो, ओळख करून द्या.
सर, मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पासलेवाडी गावातून आलेलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे. त्यानंतर माझं माध्यमिक शिक्षण हे शेजारच्या गावातील अनगर या गावातून कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील या शाळेतून झालेलं आहे. त्यानंतर माझं डिग्रीचं एज्युकेशन अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर युनिव्हर्सिटीच्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर इथून झालेलं आहे. आणि माझी ब्रांच होती इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन. आणि माझी हॉबीज आहेत व्यायाम करणे आणि प्राणायाम आणि योगा करणे.
हे व्यायाम आणि योगा हे विरुद्ध वाटत नाही का?
सर, वेगवेगळ्या वेळेस करतो मी सर. संध्याकाळच्या वेळेस व्यायाम करतो, सकाळी प्राणायाम करतो.
मुळातच ते असे एक टेक्निक म्हणून अपोजिट आहे असं वाटत नाही?
नाही सर, मला आवड आहे सर मला त्या गोष्टी.
योगाचं मूळ आहे म्हणजे शैथिल्य हे प्रयत्नांनी आणायचं, म्हणजे हळूवार हालचाली करायच्या की वेगाने करायच्या?
हळूहळू सर.
आणि व्यायामामध्ये काय होतं?
जास्त.
वेग तर असतो.
हो.
मग हे दोन्ही विरुद्ध असं वाटत नाही?
सर नाही, टायमिंग सर दोन्हींचं वेगवेगळं आहे.
तुम्हीच आहात ना, पण टायमिंग विरुद्ध असेल तर एकच व्यक्ती आहेत ना, शरीर एकच आहे.
हो सर.
मग हे घातक आहे आरोग्याला असं वाटत नाही?
सर नाही सर, मला नाही वाटत.
असं वाटत नाही?
नाही सर.
विरुद्ध गोष्टी करणं हे घातक नाही आहे.
नाही, घातक आहे सर, पण मी टाईम सर त्यासाठी वेगळा ठेवला आहे सर दोन्ही गोष्टीसाठी.
ओके.
हां, म्हणजे ते संध्याकाळी टाईम सर मी सर दिवसभर 5 वाजेपर्यंत सर फ्रस्ट्रेटेड होतं, म्हणजे पूर्ण एक्झॉस्ट होते बॉडी. त्यानंतर मी व्यायाम केल्यामुळं फ्रेश वाटतं सर, त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेस व्यायाम करतो.
ओके. तुम्ही ग्रॅज्युएशन कधी केलंय?
2014ला सर.
त्यानंतर काय केलं?
तयारी करतोय सर स्पर्धा परीक्षा.
तयारी करताय. कुठले कुठले टप्पे तुम्ही गाठले आतापर्यंत काही?
सर, मी 2016, 17, 18चे PSIचे इंटरव्ह्यू दिले सर. त्याच्यानंतर 18चा मी फॉरेस्ट सर्व्हिसचा इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि हा राज्यसेवेचा माझा सलग तिसरा इंटरव्ह्यू आहे सर.
ओके. <clears throat> तुम्हाला प्रशासनात काय यायचं आहे?
सर, एक प्रशासनामध्ये विविध प्रकारचे क्षेत्र असतात आणि विविध क्षेत्रामध्ये मला उच्च पदावरती काम करायची संधी मिळणार आहे. आणि सर, जॉब डायव्हर्सिफिकेशन असल्यामुळं एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर, वेगवेगळ्या भागामध्ये गेल्यानंतर वेगवेगळे चॅलेंजेस असतात आणि मला चॅलेंज घ्यायला सर आवडते. आणि एक जॉब सिक्युरिटी आहे आणि सर एक समाजात राहून समाजाबरोबर काम करण्याचं एक सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे सर. लोकांमध्ये राहून जर काम करायचं सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे सर.
ओके. शासन आणि प्रशासनामध्ये काय फरक असतो?
प्रशासनामध्ये शासनामध्ये सर एक प्रोसेस आहे सर. प्रशासन म्हणजे सर एक प्रोसेस आहे, म्हणजे जी काही गव्हर्नमेंटची काही योजना असतील, ज्या काही स्कीम्स वगैरे असतील, त्या इम्प्लिमेंटेशन करण्याची एक प्रोसेस आहे सर प्रशासन म्हणजे.
आणि शासन?
हे योजना तयार करतात सर.
अच्छा, शासन तयार करतं आणि प्रशासन इम्प्लिमेंट करतं.
Yes sir.
मग शासनात कोण असतं?
एक सर त्यामध्ये कार्यकारी म्हणजे तीन वेगवेगळे टप्पे आहेत सर त्याच्यामध्ये.
हं.
मग त्याच्यामध्ये सर कायदे करण्यासाठी सर कायदे मंडळ आहे आणि इम्प्लिमेंटेशन कार्यकारी मंडळ आहे, कायदे मंडळ आहे, त्याच्या ज्युडिशरी तीन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये प्रशासन गव्हर्नमेंटचं.
हं. ओके. सरकार आणि शासनात काय फरक असतो?
सर हे सरकार सर कायद्यांची निर्मिती करते सर आणि प्रशासन ती इम्प्लिमेंट करतं सर.
हं. अच्छा. मग तुम्ही सरकारी नोकर होणार की शासकीय सेवक होणार?
सर मी शासकीय
ओके. सरकारी नोकर नाही.
सर दोन्ही सर.
दोन्ही होणार.
येस
एकच असेल तर? एकच तुम्हाला विचारलं तुम्ही कोण असणार?
सर, शासकीय नोकर.
शासकीय नोकर. <clears throat> अहिल्याबाईंचं नाव दिलं पाहिजे का सोलापूरला?
Sir sorry sir.
अहिल्याबाईंचं नाव सोलापूर विद्यापीठाला दिलं पाहिजे का?
सर दिले सर आता.
दिलंय.
हो
का? सोलापूरशी त्यांचा काय संबंध आहे?
सर. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर एक सर एक धनगर कम्युनिटी जी आहे सर, ते त्याच्यामध्ये अगोदर 2018च्या वेळेस सर लिंगायत कम्युनिटी आणि धनगर कम्युनिटीमध्ये एक जातीय तेढ निर्माण झाला होता नामांतरणासाठी.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळे सर त्याचं नाव अहिल्याबाई होळकरांचं दिलेलं आहे युनिव्हर्सिटीला.
नाही म्हणून दिलं नाव. मग अजूनच वाईट आहे.
सर सर त्यांचं एक आपण जर सॉरी सर, त्यांचं पंढरपूर शहरामध्ये सर त्यांनी जीर्णोद्धार केले, पंढरपूर शहरात घाट बांधणी केलेलं आहे मोठ्या.
म्हणजे ते लिंगायतांना चिडवण्यासाठी दिलंय. हां, हां. हां, हां.
त्याचबरोबर होळकरवाडा आहे पंढरपूरमध्ये.
ओके.
हां, मग त्या गोष्टींचा विचार करून सर दिलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला पटलं का ते नाव?
सर माझ्या मते सर त्यांचं पंढरपूरमध्ये जे काही काम केलेलं आहे त्याच्यामुळं आणि एक जातीय समीकरण असं त्याचा विचार करून दिलेला आहे सर.
अच्छा. सोलापूर हे नाव कसं काय पडलं?
सर त्याच्यामध्ये सर एक 1238च्या एक कामती मोहोळ तालुक्यातील एक कामती म्हणून गाव आहे, ते शिलालेख सापडला होता सर. त्याच्यामध्ये सोलापूरचा शिलालेख म्हणजे सोलापूरचा उद्या सोनलपूर होता, मग त्याच्यावरून सर त्याचं सोलापूर झालेलं आहे सर.
ओके. <clears throat> महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या कोणत्या आहेत?
सर आत्ता पाहिलं तर महागाई आहे सर.
हं. ही देशापुढची की महाराष्ट्रापुढची आहे?
सर दोन्हीकडे आहे.
ओके. अजून?
बेरोजगारी सर.
ओके. ही देशापुढची की महाराष्ट्रापुढची आहे?
सर दोन्हीकडे आहे सर.
ओके. तिसरी?
तिसरी म्हणजे सांगता येईल आपलं एक आत्महत्या, शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रामध्ये असते.
ओके. तर पहिली जी आहे महागाई, तिला कसं काय टॅकल करणार?
सर, महागाई टॅकल करण्यासाठी आता सर महाराष्ट्र बाबतीत सांगू का?
हा, सांगा.
हां सर, आता आपण जे काही जीवनावश्यक वस्तू आहेत सर, त्याच्या बाबतीत सर आपण त्यांचे रेट वाढू नये म्हणून गव्हर्नमेंटनं आता जे काही निर्यात बंदीच्या घोषणा केलेल्या आहेत.
महाराष्ट्राने केलं?
सर नाही, केंद्र सरकारनं, सॉरी सर. हां, मग महाराष्ट्र बाबतीत सर आपण जे काही इंडिकेटर्स आहेत सर, त्या गोष्टी मग WPI असेल, ह्या गोष्टी सर.
महाराष्ट्र WP असतो?
नाही सर, त्याचा इंडिकेटरचा आपण आधार घेऊन सर ठरवू शकतो सर.
काय करायचं, काय केलं?
सर, पॉलिसीमध्ये थोडे चेंज झाले पाहिजे सर, शेती रिलेटेड म्हणजे कॉस्ट.
आलेत का? काय करायचं?
सॉरी सर, त्या बाबतीत माहीत नाही.
ओके, दुसरं बेरोजगारी, त्यावर कशी मात करायची?
सर, बेरोजगारीसाठी सर स्किल डेव्हलपमेंट सर गरजेचं आहे त्यासाठी.
कुठले?
जे काय आता कॉलेज लेवलवरती आपण जे उद्योगाला जे स्किल पाहिजे ते आपण कॉलेज लेवलपासूनच दिलं तर मग ती जे काही डिग्री होऊन जे काही बाहेर विद्यार्थी पडतात त्यांच्यासाठी सर एक वेगळी ट्रेनिंग घेण्यापेक्षा की त्यांना ते जे काही उद्योगाला पाहिजे ते त्यातून सर कंपन्यांना जे पाहिजे त्यातून मग सर मोठ्या प्रमाणात नोकर भरती म्हणण्यापेक्षा सर कंपनीला जे पाहिजे त्यातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात होऊ शकते सर. स्किल एज्युकेशन.
म्हणजे काय काय करायचं नक्की मग त्याचं, म्हणजे नक्की काय करायचं? तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्ही कसं करणार आहे?
सर, मी जे काही जिल्हा लेवलवरती DIC असतील, डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेंटर थ्रू मी स्किल डेव्हलपमेंटच्या काही योजना असतील तर ते, त्याचबरोबर जे काही ग्रामीण भागामध्ये जे काही तरुण असतील, तरुणांना जे काही DIC जे काही योजना असतील वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याच्या बाबतीत मी रीच वाढवेल सर त्या बाबतीत.
तुम्हाला लेथमधून मशीन ऑपरेटर करून घडवायचे का इंजिनियर घडवायचे? नक्की काय म्हणताय तुम्ही?
सर, इनोव्हेशनला रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी जे काही वेगवेगळे लॅब तयार करेन सर मी, म्हणजे कॉलेजमध्ये आता जे होत नाही ते प्रॅक्टिकल गोष्टी सर.
आता हे जे ITI वगैरे करतात ना, ते 12वी नंतर सोडतात कॉलेज, ते कॉलेजमध्ये येतच नाहीत मुळात. त्यांचं ITI वेगळं हे असतं. मग ते तुम्ही म्हणताय का तुम्ही दुसरं काहीतरी म्हणताय?
येस. नाही सर, आपण जर आत्ता जर पाहिलं सर, युथचं प्रमाण जर पाहिलं तर आता ते एज ग्रुप ज्या एजमध्ये 19 ते 24 गटामध्ये जवळपास 50% जास्त पॉप्युलेशन आहे आता आपले पाहिले जर, मग त्या लोकांना आपण स्किल एज्युकेशन दिलं तर.
कुठलं स्किल, तेच चर्चा करतोय आपण. कुठलं स्किल? लेथ मशीन ऑपरेटर चालवायचं स्किल
सर जे उद्योगांसाठी
कुठलं आवश्यक आहे?
वोकेशनल एज्युकेशन सर कोणतं पण.
त्यात काय?
सॉरी सर, आता हा
ओके. आणि तिसरं शेतकरी आत्महत्या,
सर.
त्यात काय करणार?
सर, आपण शेतकऱ्यांचा जे काही उत्पादन घेण्यासाठी जे काही खर्च होतो ते कमी केला पाहिजे पहिली गोष्ट सर.
खर्च कमी केला पाहिजे, सबसिडी दिल्या पाहिजेत.
उत्पादन, हा नाही नाही, उत्पादन खर्च कमी केला पाहिजे त्यावर.
तेच ना, सबसिडी दिली पाहिजे त्याच्यावर, खतांवर, कीटकनाशकांवर
सर आत्ता आहेत सर, मग ते अजून म्हणजे करता कमी करता येईल आपलं सर
अजून सबसिडी वाढली पाहिजे.
काही प्रमाणात सर. आणि आणि क्वालिटी जी काही खते असतील किंवा बियाणे असतील त्यांचा आपण शेतकऱ्यांना दिले पाहिजे सर.
ठीक आहे, अजून
क्वालिटी खते म्हणजे आपल्या दुबार पेरणीच्या गोष्टी येतात.
मग तेच खर्च वाढणार.
मग सर पहिल्यांदाच आपण क्वालिटी जी काही खते असतील, बियाणे असतील, क्वालिटी दिली आपण सर, त्याच्यामुळे सर मोठ्या मोठ्या प्रमाणात जे काही दुबार पेरणीचे संकट ओढवणार नाही सर शेतकऱ्यावरती.
क्वालिटी द्यायचं म्हणजे खर्च वाढतो ना. दुबार होणं संकट हे पाऊस न पडल्यामुळे ओढवतं नाही का?
असं बोगस बियाणे पण असतात ना सर त्याच्यामुळे.
हे मेजर कारण आहे दुबार पेरणीचं.
नाही सर, पावसाचं पण आहे सर.
मग त्या दोघांचा काय संबंध आहे? अजून काय करते?
सर आणखी जे काही वॉटर लिटरसी सर, म्हणजे त्याच्या एखाद्या भागामध्ये पाऊस एखाद्या वर्षी जास्त पाऊस पडला तर आपण काय करतो, ऊसासारखे पिकं घेतो. मग त्याच्यामुळे सर जे पूर्ण ते आपण ऊसाचं पीक कसं जास्त पाणी लागणारं पीक आहे, त्याच्यामुळे सर पाण्याचं बॅलन्स होत नाही सर.
म्हणजे ऊसावर बंदी घातली पाहिजे?
ते क्षेत्र बघून सर, म्हणजे पाण्याचे आपण त्या वॉटर लिटरसी अवेअरनेस निर्माण केला पाहिजे सर, की त्या ठिकाणी आपण दुसरं पीक घेता येईल का.
नाही, बंदी घातली पाहिजे का काय केलं पाहिजे? मग अवेअरनेस तयार केला पाहिजे.
काही प्रमाणात घातले पाहिजे सर, प्रदेश बघून कोणत्या एरियामध्ये आहे ते बघून.
ओके, म्हणजे कसं 10% क्षेत्रावर ऊस फक्त असं कधी ठरवलं पाहिजे?
नाही सर, तसं नाही सर, म्हणजे आपण म्हणू शकतो की त्याच्यावर तोटे बी सांगितले पाहिजे ऊसाचं, की पाणी बी जास्त घेतं.
नाही, नीट सांगा, बंदी घातली पाहिजे का चर्चा केली पाहिजे?
चर्चा केली पाहिजे सर त्या बाबतीत सर, लिटरसी अवेअरनेस निर्माण केला पाहिजे सर.
बंदी नाही घातली, बंदी नाही घातली पाहिजे.
नाही सर.
तर सध्या चर्चा नाही आहे का? आपण तसं काय अवेअरनेस तयार करत नाही.
सर ऊस एक नगदी पीक असल्यामुळे लोकांचा कमी श्रम लागतं, त्या गोष्टीमुळे लोक एक सर्रास ऊस लावतात सर, आणि त्या प्रमाणात उत्पन्न मिळत नाही.
शेतकरी आळशी आहेत, कमी श्रम लागतात म्हणून ऊस लावतात.
म्हणजे आता बाकीच्या पिकं जर सर घेतली आपण त्या प्रमाणात नगदी पिकामध्ये बघितलं तर ऊसासाठी कमी श्रम लागतं सर. म्हणजे मला वाटतं की कोणतेही ऑल वेदर.
थोडक्यात तेच ना, म्हणजे शेतकरी आळशी झालेत आणि म्हणून ते ऊस घेतात.
नाही सर, तसं नाही सर. म्हणजे कोणत्याही पिकामध्ये एखादी अतिवृष्टी झाली किंवा याच्यामध्ये सर सर्वाईव्ह करू शकतो ऊस पीक सर.
हां, हो.
स्किल डेव्हलपमेंटबद्दल बोललात तुम्ही.
सर.
सध्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेत जी एक्झाम देणारे म्हणा किंवा सिलेक्ट होणाऱ्या सगळ्यात जास्त प्रमाण कुठल्या बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांचं सिलेक्ट होणारे? तुमचा एक जनरल अंदाज काय?
सर आत्ता पाहिलं तर सर इंजिनियर आणि डॉक्टर्स जास्त आहेत सर.
बरोबर.
सर.
त्यांना 4 वर्ष 5 वर्ष एका पर्टिक्युलर क्षेत्राचं टेक्निकल स्किल दिलेलं असतं, ते इकडे येतं.
Yes sir.
सरकारचं काय चुकलं?
सर, प्रशासनात जे काही गव्हर्नमेंटचे जे काही पॉलिसी आहेत ते की त्यांचं म्हणणं आहे की प्रशासनात सर्व सर्व स्ट्रीमची मुलं आली पाहिजे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करता येईल असे. मग प्रशासनामध्ये इंजिनियर असतील.
असं काही गव्हर्नमेंटचं म्हणणं मी कधी ऐकलं नाही.
Sorry sir.
म्हणजे असं काही गव्हर्नमेंटचं स्टँड आहे का? ते म्हणतात की सगळ्या क्षेत्रातले आले पाहिजेत वगैरे, असं त्यांचं ऑफिशियल स्टँड आहे का?
सर, आपण जर मी हे पाहिलं सर, त्याच्यामध्ये एनी ग्रॅज्युएट असं दिलेलं आहे sir. Any graduate can qualify for exam असं दिलेलं आहे. आणि आपण जर इंजिनियर वगैरे प्रशासनात आलं तर जे काही आता नवीन जी काही टेक्नॉलॉजी येते वेगवेगळ्या प्रकारच्या सर, ते टेक्नॉलॉजी चांगल्या प्रकारे अडॅप्ट करू शकतात इंजिनियर सर वेगवेगळ्या प्रकारच्या. त्याच्यामुळं सर एक टाईम जो जात होता, वेळेचं बचत होणार आहे सर आणि कामामध्ये इफिशियन्सी वाढू शकते सर.
प्रशासनात टेक्नॉलॉजी ही प्रायोरिटी असली पाहिजे का? टेक्नॉलॉजी तुम्हाला हाताळता येणं ही पहिली प्रायोरिटी असली पाहिजे का?
सर, जे दप्तर दिरंगाई होते सर, ते त्यामुळे म्हणजे लवकर गोष्टी अडॅप्ट केल्यानंतर जे काही कामं दप्तर दिरंगाई होते त्यात वेळ वाचू शकतो सर, म्हणजे लवकर कामं होऊ शकतात सर टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे.
थोडीशी ट्रेनिंग दिलं तर बाकी पण लोक शिकतील ना. काय मला काही त्यात काही फार विशेष वाटत नाही. टेक्नॉलॉजी म्हणजे काय असतं ना, फार काही रॉकेट सायन्स शिकायचं नाही आहे ना तिथे.
सर, एक म्हणजे आता टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे सर आणखी फायदे आहेत सर टेक्नॉलॉजीचे. सर, आपण एक करप्शन बी कमी करू शकतो सर त्याच्यामुळं. म्हणजे ह्युमन जे काही हे असतं, ह्युमन एरर जे असते ते पण कमी करू शकतो सर आपण टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे.
तुम्ही म्हटलं तुम्हाला चॅलेंजेस आवडतात, राईट? एखादं उदाहरण सांगाल की असं एखादं चॅलेंज तुम्ही
सर, मी ग्रामीण भागातून आले असल्यामुळं मला सर ग्रामीण भागात लोकांची जे काही अडीअडचणी आहेत, हां, मग त्या चांगल्या प्रकारे मला माहिती आहेत सर. मग त्या मी चांगल्या प्रकारे डील करू शकतो सर.
कम्पेअर्ड टू एखादा जर शहरी विद्या मुलगा असेल तर त्याला त्याचं तेवढं आकलन नसणार. अच्छा, तुमचे काय स्ट्रेंथ आणि विकनेस सांगा दोन तीन दोन तीन.
सर, मी एक कोणत्याही गोष्टीचा रॅशनली विचार करू शकतो, रॅशनल थिंकर आहे सर. त्याचबरोबर मी अनबायस्ड अप्रोच आहे सर माझा आणि त्याचबरोबर मी कोणतीही गोष्ट मी कोऑर्डिनेशन काम करू शकतो सर. आणि माझ्याकडे पेशन्स आहेत भरपूर आणि मी अकाउंटेबल टू पीपल राहणार आहे जास्त करून सर. आणि चांगले डिसिजन मेकिंग पॉवर आहे सर माझ्याकडे.
तुमची अकाउंटेबिलिटी लोकांशी असली पाहिजे का तुमच्या सुपेरियरशी?
सर, दोघांकडे असले पाहिजे सर.
जास्त अकाउंटेबल तुम्ही कुणाला असले पाहिजे?
सर, सिनियरला सर.
<clears throat> वीकनेसेस?
सर, वर्कहोलिक आहे सर मी.
चांगली गोष्ट आहे.
हां, मग त्याच्यावर सर आणि
Why it's a weakness?
पूर्ण सर मग इतर गोष्टीकडे थोडं दुर्लक्ष होतं सर. मग त्याच्यावर मी आता बॅलन्स करता येत नाही सर ते. मग ते आता गोष्टी जास्त वर्क करतो सर मी. पुढे आहे सर थोडं.
पण तुम्ही कामाचा अनुभव जर नसेल तर वर्कहोलिक आहे हे कशावर ठरवता?
सर, मी म्हणजे एखादी गोष्ट मी ठरवली सर करायची, तर मग मी ते पूर्ण झोकून देतो सर त्या गोष्टीसाठी.
अजून वीकनेस?
दुसरं म्हणलं सर सबमिसिव्ह, इंट्रोवर्ट.
ओके. एखाद्या इंजिनियर, तुम्ही एक इंजिनियर आहात, तर इंजिनिअरिंगमध्ये शिकलेल्या कुठल्या क्वालिटीज तुम्हाला तुमच्या प्रशासनात कामाला येतील?
सर, मी सर त्याच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर सर आपण आता इंजिनिअरिंगमध्ये सर मोठ्या प्रमाणात सिलेबस असतो आणि त्याच्यातून मग मी ऑब्जेक्टिव्हिटी आले माझ्याकडे सर. म्हणजे त्यातून मी असं एक म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत विचार करताना ऑब्जेक्टिव्हिटी आहे माझ्याकडे सर, ती एक आहे. आणि डिसिजन मेकिंग सर, ह्या गोष्टी सर.
तुम्ही स्वतःला धार्मिक समजता?
थोडा बहुत आहे, थोड्या प्रमाणात सर.
तुमची पॉलिटिकल आयडिओलॉजी काय?
आता सर शरद पवार सर.
अच्छा. अधिकाऱ्यानं आपलं काय म्हणतात त्याला, अधिकाऱ्याची स्वतःची पॉलिटिकल आयडिओलॉजी असायला पाहिजे.
सर, एखादं पॉलिटिकल आयडिओलॉजी असल्यानंतर आपण सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडून, चांगल्या गोष्टी सर त्यामुळे त्यांच्याकडून घेऊ शकतो सर. लिडरशिप क्वालिटी वगैरे असेल, त्याचबरोबर लोकांबरोबर डील करताना या गोष्टी सर, त्यांच्या जे काही पॉलिसी त्यांनी आणलेल्या असतील त्या पॉलिसी म्हणजे कोणत्या अँगलला आणले ते सरासरी विचार करू शकतो सर आपण त्या गोष्टी.
कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नाही होणार का?
सर, सगळ्याच गोष्टी सर जे पाहिजे ते सर मी घेऊ शकतो सर त्यांच्याकडून, सगळ्याच गोष्टी नाही घेतल्या सर.
इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल या दोन इंजिनिअरिंग स्ट्रीममध्ये बेसिक काय डिफरन्स?
सर, बेसिक सांगायला तर इलेक्ट्रिकलमध्ये सर एक study of flow of charge sir, flow of electric charge, आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये it is a flow of current, electron sir, electron असतं. आणि ह्याच्यामध्ये सर आपण जे इलेक्ट्रिकलमध्ये सर आपण हायली कंडक्टिव्ह मटेरियल वापरतो, कॉपर असेल, ॲल्युमिनियम असेल. तसंच इलेक्ट्रॉनिक्समध्ये आपण सेमी कंडक्टर मटेरियल वापरतो सर.
वेदांता आणि फॉक्सकॉनची डील का ब्रेक झाली?
सर, त्यांचं म्हणणं होतं की सर त्या भागामध्ये जी काही, सर एक्झॅक्ट मला माहीत नाही त्या बाबतीत सर, मी प्रयत्न करू का सर त्या बाबतीत? जी काही त्यांना जी काही रिक्वायरमेंट होती किंवा जे असं फ्युचरमध्ये त्यांचं जे काही एवढं प्रोडक्शन पाहिजे होतं असं, मग ते त्यांच्या अचीव होणार नव्हतं म्हणून त्यांनी सर.
ती जर सक्सेसफुल झाली असती तर भारताचं सेमीकंडक्टरच्या क्षेत्रात काय स्थान राहील असतं? त्यात काही बदल झाला असता?
सर, आता फॉक्सकॉन सर आता कर्नाटकमध्ये त्यांचा प्रोजेक्ट ठेवलेला आहे सर आता. आणि मग त्याच्यामध्ये सर भारताचे 2026 पर्यंत एक 600 बिलियन डॉलरची जी काही हे करायचं आहे सर, म्हणजे प्रोडक्शन करणार आहे सर 2026 पर्यंत इलेक्ट्रॉनिक सेक्टरमध्ये, ते अचीव व्हायला मदत झाली असती.
एम्बेडेड सिस्टम काय असतात?
एम्बेडेड सिस्टम सर एक सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअरचं याचे कॉम्बिनेशन असतं, त्याच्यामध्ये एक स्पेसिफिक टास्कसाठी ते डील केलेलं असतं. तर उदाहरण द्यायचं सांगू का सर? त्याचं उदाहरण सांगू शकतो का सर? तर आपण जर एक फायर अलार्म बघितला, फायर अलार्ममध्ये ते फक्त तो स्मोक फक्त डिटेक्ट करतो, स्पेसिफिक टास्कसाठी सर सिस्टीम डिझाईन केलेली असते सर.
काय हरकत नाही, थांबूया. Thank you.